Lok Sabha निवडणुकीचा निकाल आज जाहीर झालाय. त्यासाठी आज सकाळपासून मतमोजणी प्रक्रिया सुरू होती. यात ahmednagar जिल्ह्यातील shirdi लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी झालेत. साधारण 57,000 मतांनी भाऊसाहेब वाकचौरे यांनी विजय मिळवलाय. तर वाकचौरे हे मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर होते. shirdi लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे यांच्यात लढत झाली आणि यात ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांनी विजय मिळवत शिंदेंना धक्का दिलाय. भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे यांच्यात ही अटीतटीची लढत झाली. यातील उमेदवार सदाशिव लोखंडे हे 2 वेळा shirdi चे खासदार होते. त्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण झालं होतं. मात्र वाकचौरे यांनी मतमोजणी प्रक्रियेदरम्यान सुरुवातीपासूनच लीड घेतलं, ते शेवटपर्यंत कायम ठेवलं. तर shirdi लोकसभा मतदारसंघात वाकचौरे यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झालाय. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी प्रतिष्ठेची असलेली ही निवडणूक त्यांच्यासाठी मोठी धक्कादायक ठरली आहे. तर congress चे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर मतदारसंघ आणि अकोले विधानसभेतून वाकचौरेंना भरघोस लीड मिळाले. Bureau report, news today 24, Ahmednagar.